नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी कारंजकर आपले डॉक्टर सर Dr. Yogesh sir यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. आपल्या हॉस्पिटलमध्ये रोज अनोख्या घटना घड घडत असतात. अशीच एक घटना आज घडली आहे. ताई, नाव सुद्धा?
माझे माधुरी अप्पासाहेब माळी, राहणार धाराशिव.
माझे नाव आप्पासाहेब महादेव माळी. मी औरंगाबाद ग्रामीण पोलीस दलात आहे. सध्या बिडकीन पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे.
आपण आज यांच्याशी थोड्या गप्पा मारणार आहोत. तर तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले ते?
चौदा वर्ष.
तुम्ही कुठे ट्रीटमेंट घेतली होती का बाळासाठी?
भरपूर ठिकाणी.
आम्ही चार ते पाच ठिकाणी स्टेटमेंट घेतले आणि भरपूर ठिकाणी खाजगी औषध गोळ्या वगैरे खावा खाल्ल्या, परंतु काही रिझल्ट आला नव्हता. थोडे प्रॉब्लेम होते.
तुम्हाला सरांचा पत्ता दोघे झाले?
मी पोलीस स्टेशन पाचोड येथे कार्यरत असताना जेव्हा मला चौकी येथे होते, त्यावेळेस डॉक्टर रिजवाना मॅडम तसेच तेथील दोन तीन लोकांना ज्यांना उपचार दरम्यान
रिझल्ट आला, त्यांनी सांगितलं.
रिझल्ट आला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माळी साहेब, तुम्ही तिथे जाऊन उपचार घ्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं डॉक्टर योगेश सर यांच्याकडे उपचार घेतला आणि दीड ते दोन वर्षानंतर आम्हाला रिझल्ट आला आणि दोन मुलं झाले.
तुम्ही दोन वर्ष ट्रीटमेंट घेतली, यामध्ये तुम्हाला काही पैशांचा प्रॉब्लेम वगैरे?
पैशाचा अजिबात पैशाचा काही प्रॉब्लेम आला नाही. योगेश सरांनी कधी पैशाविषयी दोन वर्ष तर आम्हाला बोललेच नाही. जसे होतील तसे, जसे ॲडजस्ट होतील तसे पैसे आम्ही भरले आणि उलट आमचे दोन वर्षानंतर आम्ही शेवटला पैसे आता डिलिव्हरी झाल्याच्यानंतर पैसे भरले आहे. पैशाचा अजिबात त्रास नाही. आणि सर कधीच म्हणले नाहीत की पैसे तुम्हाला पैसे इतके लागतील तितके लागतील. त्यांचा एकच शब्द होता की तुम्ही उपचार करा, तुम्हाला रिझल्ट येणं महत्त्वाचं आहे, पैसा महत्त्वाचा नाही.
आता तुम्हाला दोन मुलं झाले आहे चौदा वर्षानंतर, बरोबर?
त्यांनी हो
यांचं वजन?
एक एका मुलाचं वजन दोन चारशे आहे ग्राम आणि एकाचं दोन दोनशे ग्राम आहे.
छान बोलले.
सरांविषयी काही बोलायचं?
सरांचा स्वभाव इतका भारी आहे, सरांचं ज्ञान आणि त्यांचा स्टाफ इतका खूप सुंदर आहे. आम्ही पोलीस स्टेशनला काम करीत असताना जवळजवळ दोन चार तक्रारदार आले तरी आमची चिडचिड होते आणि योगेश सरांना दररोज कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोकांना हँडल करणं, तपासणं, त्यांच्या त्यांच्याशी बोलणं, त्यांचं स्टेटमेंट करणं खूप अवघड आहे. तरी पण सर असंच खेळत बोलतात आणि सगळ्याला एकदम फ्रेश वेळ, कधीच चिडचिड नाही. कधी स्टाफने एखाद्या वेळेस चिडचिड केली तर सर उलटं समजून घेतात, बोलून घ्या त्यांना, काय अडचण आहे त्यांची, असं सरांचा खूप छान कधीच.
खूप छान. कधीच पैशाला पण आम्हाला.
आणि विशेष म्हणजे लॅबमधले पडूळ सर, पूजा सिस्टर आणि वंदना सिस्टर यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं.
वंदना मावशी.
आमच्या घरच्यासारखी मदत केली त्यांनी. त्यांचं आम्हाला जर आठवड्याला इंजेक्शन करण्यासाठी खाली यावं लागायचं तर वंदना सिस्टर आणि पूजा सिस्टर यांनी आम्हाला खाली येऊन इंजेक्शन द्यायचे. त्यांचं काय खाली यायचं काम नव्हतं, परंतु ते आम्हाला सारखं वेळोवेळी सांगायचे, तुम्ही वर येऊ नका, तुम्ही खाली येऊन आम्हाला सांगा नुसतं, आम्ही खाली येऊन इंजेक्शन देऊ.
खूप सपोर्ट केला.
त्यांनी जवळजवळ आठ महिने आम्हाला खाली येऊन इंजेक्शन दिले. खूप सहकार्य केलं स्टाफनं.